नमस्कार, मी कैलास साबळे. आपण पाहतात the panther times. Nagpur, Mumbai आणि ठाणे याच धर्तीवर उल्हासनगरमध्ये देखील पोलीस अधिकारी यांच्या पुढाकाराने हॅपी स्ट्रीटचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये उल्हासनगरमधील अनेक नागरिकांनी, अनेक सामाजिक संघटना आणि शाळेच्या मुलांनी सहभाग घेतला. हॅपी स्ट्रीटच्या आयोजनामध्ये संगीत, स्केटिंग, गायन, नृत्य, झुंबा, ध्यान, मॅरेथॉन, किक बॉक्सिंग, चित्रकला आणि कराटे सोबतच मलखांब याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी सहभाग घेतलेल्या शाळेतील अनेक मुलांनी आणि मुलींनी आपल्या कलाचे प्रदर्शन करत जनतेचे मनोरंजन केले. आयोजकाची भूमिका निभावणारे वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी देखील संगीताच्या ठेक्यावरती नृत्य करून नागरिकांना तणावमुक्त राहण्याचा संदेश दिला, ज्यामध्ये नागरिकांनी देखील त्यांना सोबत समर्थ साथ देऊन नृत्य केले आणि एक प्रकारे सगळ्यांचेच मनोरंजन केले. या प्रसंगी शरीरयष्टी मजबूत ठेवणारा खेळ म्हणजे मलखांब, ज्याचे प्रात्यक्षिक दाखवण्यात तरुणांपासून ते लहान मुलींनी देखील आपला सहभाग केला आणि प्रतिभा दाखवली. सदर मलखांबच्या प्रशिक्षिका मिनल जोशी यांनी माध्यमांशी बोलताना आपले मनोगत व्यक्त केले. मॅडम, आपली ओळख सांगावी आणि जे आज पोलिसांनी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याबद्दल आणि तुम्ही जे मुलांना प्रशिक्षण देत आहे आणि आज इथे प्रात्यक्षिक दाखवली त्याच्याबद्दल.
अ, माझं नाव मिसेस मिनल जोशी आणि अ, गेले अनेक वर्ष, जवळजवळ बावीस वर्ष मी कल्याणला नमस्कार मंडळ म्हणून खूप जुनी व्यायामशाळा आहे की जिथे फक्त पारंपरिक आपले खेळ खेळले जातात आणि पूर्वी तिथे कुस्तीचा आखाडा होता, तिथे कुस्ती खेळले जायचे आणि या कुस्तीला पूरक व्यायाम म्हणून हा मलखांब जो तुम्हाला दिसतो, हा लाकडी खांब, तो तिथे असायचा. त्याच्यावरती कुस्तीवीर सगळ्या उड्या करायचे, सगळे व्यायाम करून मग ते कुस्ती खेळायला यायचे.
या हॅपी स्ट्रीटचे यशस्वीपणे आयोजन करणारे पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त मोतीचंद राठोड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कदम, मध्यवर्ती पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी यशस्वीरित्या हे आयोजन केले आणि आलेल्या सर्व प्रात्यक्षिक दाखवणाऱ्या किंवा सामाजिक संघटनांनी जे पोल लावले होते तिथे जाऊन त्यांना प्रोत्साहित केले. या आयोजनाची माहिती देताना माध्यमांशी बोलताना पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते यांनी सांगितले की
अ, बरोबर आहे. अ, माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर यांनी आम्हाला निर्देश दिलेले होते की दर रविवारी अ, ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रामध्ये ठिकठिकाणी हॅपी स्ट्रीट ह्या इव्हेंट ऑर्गनाईज करायचा आहे. त्यानुसार आम्ही हा आज उल्हासनगरच्या गोल मैदान येथे हा इव्हेंट ऑर्गनाईज केला आणि त्याला अ, नागरिकांनी, अ, सगळे एन जी ओनी भरभरून प्रतिसाद दिला.
अ, सगळे लोकप्रतिनिधी, माननीय आमदार साहेब, माननीय महापौर मॅडम, सगळे नगरसेवक यांचा आम्हाला प्रतिसाद लाभलेला आहे आणि त्याबद्दल अ, आम्हाला समाधान आहे. नागरिकांनी अशाच प्रकारे हा इव्हेंट एन्जॉय करावा आणि यापुढे सुद्धा भविष्यात आम्ही हा इव्हेंट ठिकठिकाणी आयोजित करणार आहोत.
सर, इस चीज का ऑब्जेक्टिव क्या है?
बेसिकली ऑब्जेक्टिव इसका ये है कि संडे के दिन अ, सब फैमिली मेंबर एक साथ आए, एक ट्रैफिक फ्री एनवायरनमेंट हो और वहाँ पे वो खुद को एंजॉय कर सके, एक्सरसाइज कर सके, डांस कर सके. तो इस तरह का माहौल उनको अवेलेबल करके देना, ये इस इवेंट का ऑब्जेक्टिव था.